हाय फ्रेंड, माझ्या चॅनलमध्ये तुमचं स्वागत आहे. चला तर आज मी झुणका बनवणार आहे, अगदी साधं सोपं. मग आज मी बीडचा तवा गॅसवर ठेवलेला आहे. अगदी साधं सोपं, तुम्ही न तुम्हाला नक्कीच आवडेल झुणका, अगदी साधं सोपं आहे. आता एक ते दोन चमचे मी तेल घालून घेत आहे. आता मी जिरा मोहरी घालून घेते. चटाटाचा आवाज आल्यानंतर मग कांदा चिरलेला आहे, कांदा आणि मिरची ते घालून घेते. हे बघा, आता ह्याला तांबूस कलर येऊसपर्यंत छानपैकी भाजून घ्या मिरच्याला आणि कांद्याला. अगदी साधं सोपं. भाकरीसोबत तर झुणका खूप नवीन पद्धत आहे, खूप तुम्हाला आवडेल. आणि चवीनुसार वरनं मीठ घालून घ्या. तांबूस कलर झाल्यानंतर आता तुम्ही थोडं हळद घालून घ्या. आता थोडं टमॅटो घालून घ्या. एक टमॅटो बारीक चिरून घेतलेला आहे आणि ते आता घातलेलं आहे. आता छानपैकी त्याला परतून घ्या. छानपैकी हे भाजून झाल्यानंतर मग कांद्याची पात आणि कोथिंबीर त्याच्यात घालून घ्या. कांद्याची पात नसले तर घेऊन या बाजारातनं आणि घाला, नक्की टेस्ट लाव, खूप टेस्टी होते झुणका. कांद्याची पात नक्की घाला. हे बघा, माझं भाजून झालेलं आहे. आता मी एक ग्लास पाणी घालून घेते आणि एक ते दोन मिनटं असं पाण्याला थोडं थोडं एक साईडनं उकळी यायला लागली तर आपण बेसनचं पीठ किंवा चण्याचं पीठ म्हणू शकताय ते घाला, एक ते दोन चमचे. अगदी साधी सोपी आहे झुणका भाकरी खायला, खूप टेस्टी आणि खूप अवघड नाही. आणि तुम्ही पण नक्की ट्राय करा. बघा, झुणका मी बेसनचं पीठ घालून घेतलेलं आहे आणि आता झुणका घातल्यानंतर मी असं गरम झालेलं आहे. मग आता कसं मी असं हलवून घेत आहे, गाठी येऊ द्यायचं नाही त्याला. अगदी साधी सोपी आहे बघा, झालेलं आहे. तीन ते चार मिनटं चांगलं असं हलवून घ्या वगैरे आणि बारीक गॅस करून छानपैकी तीन ते चार मिनटं बारीक करून बेस झुणक्याला शिजायला ठेवायचं. अगदी साधी सोपी आहे, तुम्ही पण नक्की ट्राय करा. हे बघा, घट्ट माझा झालेला आहे झुणका आणि झुणका माझा रेडी झालेला आहे. तुम्हाला कमेंटमध्ये क कळवा की कसं वाटलेलं आहे माझा झुणक्याचं झुणका, बेसनचं झुणका. अगदी साधी सोपी, नक्की ट्राय करा आणि असंच माझ्या चॅनल लाईक आणि सबस्क्राईब नक्की करा. बाय.